इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर आपल्याला एक व्हिडिओ खूप व्हायरल होताना दिसते. त्या व्हिडिओमध्ये काही अ, असे मीटिंगसारखे काही लोक बसलेले आहे आणि ती ऐश- अ, ती महिला अशी म्हणत आहे की आपण चार पाच दिवस अ, आपले दुकान बंद ठेवू. म्हणजेच अ, ज्याप्रमाणे लॉकडाऊनमध्ये लोकांची हालत झाली होती, कंडिशन झाली होती, त्या प्रकारे अ, त्या प्रकारे मराठी माणसाची हालत होईल. म्हणजे त्यांना समजेल काय समजेल ते त्यांनाच माहीत. अशा प्रकारे ती महिला म्हणते. म्हणजे ती महिला मराठी नाही आहे याच्यावरून आपल्याला समजते. आणि मराठी माणसा आणि महाराष्ट्रामध्ये राहून मराठी माणसाची जर किंमत नाही आहे तर तुमची पण किंमत नाही आहे हे लक्षात घ्या. आणि तुम्ही जर मराठी नाही आहे तर तुम्हा लोकांना आम्ही मराठी लोकांनीच मोठं केलं आहे हे पण लक्षात घ्या. आणि अशा लोकांच्या अ, अशा लोकांची जी मानसिकता आहे त्या मानसिकता मानसिकतेवाल्या लोकांची अ, मला वाटते अ, या लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर कारवाई अ, पोलिसांनी केली पाहिजे असं मला वाटते. आणि या लोक या व्हिडिओवर निर्बंध लागला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे या व्हिडिओवर मला सांगा. धन्यवाद.